ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, मला एक प्रश्न विचारला जातो की महाराज म्हणले, आम्ही आता तुम्ही सांगितलेला जप आहे तो आम्ही करतो, तो आता मी 2 महिने झाला करतो, पण काही अनुभव नाही मला येत. कुणी म्हणतं मी केलंय, 7-8 महिने करून पाहिलंय, पण मला काय पाहिजे त्याच अनुभव येत नाही. असे मी पूजा करून पाहिले, मी पूजा करतो, पण मला काय पाहिजे तसा अनुभव येत नाही. तर याबद्दल असे अनेक प्रश्न या संदर्भात येतात. मग त्यांच्यासाठी सांगावं असं वाटतं आणि तुमच्यासाठीही सांगतो. एक समजून घ्या, कुठलीही गोष्ट हे पूजापाठातलंच नाही, मंत्रतंत्रातलंच नाही, तर कुठल्याही इतर गोष्टीमध्ये सातत्य म्हणजे सततपणा हा असला पाहिजे. सहजरित्या कुठलीही गोष्ट आपल्याला मिळत नसते. कोणता विद्यार्थी असेल ना, कुठलाही विद्यार्थी असेल, त्याला सतत अभ्यास करावा लागतो, खूप अभ्यास करावा लागतो, मन एकाग्रता करावं लागतं, इकडे तिकडे लक्ष घालून चालत नाही. आणि आपल्याला जे गोष्ट करायची त्या गोष्टीवर विशेष लक्ष द्यावं लागतं. आता आपल्याला कुणाला इंजिनिअरिंगला जायचंय, कुणाला मेडिकलला जायचंय, कुठे प्रत्येक विषय असतात वेगवेगळे, त्या विषयाकडे आपल्याला जायचं, अगर ते आपल्याला व्हायचंय, मग त्यासाठी त्याच दिशेने आपल्याला जाणं गरजेचं असतं. मग कितीही व्यत्यय येऊ, काही हो, पण आपल्याला जाणं अत्यंत गरजेचं असतं आणि ते करावंच लागतं. सातत्य ठेवावं लागतं, नियमितपणे अभ्यास करावा लागतो. भटकून फिरून अगर इकडे तिकडं काहीतरी टवाळक्या करून अभ्यास होत नाही, अगर ती गोष्ट प्राप्त होत पण नसते. त्यासाठी अभ्यासच करावा लागतो आणि सतत मेहनत करावी लागते. आता समजा कुठला डॉक्टर व्हायचा असेल तरी काही लगेच 1-2 दिवसात नाही, वर्ष 6 महिन्यात होत नाही तो. त्यांना अगोदर वयाची किती वर्ष घातलेली, तर पहिली दुसरीपासून शिकत गेला तिथपर्यंत, 12वीपर्यंत, तिथून पुन्हा तो झाला समजा इतर परीक्षा दिल्या, मेडिकलला लागला, तिथं 5 वर्ष घातले, पुन्हा अजून त्याला पुढे शिकायचं, मग ते किती घातलं, वेळ कळतोय का तुम्हाला?
कितीतरी वेळ दिला ना त्याला, तेव्हा तो कुठंतरी डॉक्टर झाला. अगर कुठल्याही विषयात कुणीही असेल, सहजासहजी होतं का? नाही होत. मग आपल्यालाच ही देवाच्या बाबतीतच आपल्याला गडबड का? अमुक अमुक समस्या हो, तुम्ही सांगितलं महाराज जप करायला, आम्ही जप केला आणि मला आता करावंसंच वाटत नाही आणि झालं. आणि काही मंडळात थोडंसं काहीतरी मिळालं, समजा काहीतरी आपण समजा करत राहिलो, देवाचं करत राहिलो, थोडंसं काही मिळालं की लगे देवाला विसरून जाणे, ह्याही गोष्टी होतात. कुठल्याही गोष्टीमध्ये सातत्य म्हणतात ना, वाहता मळा आणि गाता गळा, म्हणजे सतत जर गायलं, रियाज केला गाण्याचा, तर गाणं फुलतं, आवाज चांगला येतो, स्वर मधुर लागतो, आणि ठेक्याची तालाची ताळमेळ लागते सगळी. आणि तुम्ही केव्हा तरी कवा तरी आपल्याला आला मूड की गायला निघाला तर नाही ना गाणं येणार, गाता येणार नाही तुम्हाला, नाही गाता येणार व्यवस्थित. तुम्हाला दररोजची दररोज तुमचा कार्यक्रम असो नसो काही असो, तुम्हाला दररोज सकाळी पहाटे उठून नरड जरा घासावंच लागेल. घासावं लागेल म्हणजे तसं नाही, आ ओ सा सी काय म्हणायचं ते म्हणावं लागेल की नाही, आकार काढावा लागेल, आ करावं लागेल, हा स्वर लावावं लागेल, सा नि ध प काय म्हणायचं म्हणावं लागेल का नाही, का उठलं की लगेच गाणं गायला. बरं काय समजा ठीक आहे, तुम्ही शास्त्रीय संगीत नाहीत गात, तुम्ही उडत्या चालीवर, पण तुम्हाला त्याचा रियाज करावाच लागेल. डायरेक्ट तुम्ही स्टेजवर जाऊ शकाल का? डायरेक्ट कुठलं रेकॉर्डिंग करू शकाल का? नाही करता येणार तुम्हाला. मला त्यासाठी अगोदर रियाज करावा लागेल, नियमितपणे त्याच्यावर तुम्हाला मनन करावं लागेल, विचार करावा लागेल, सर्व गोष्टी आत्मसात कराव्या लागतील, तेव्हाच तुम्हाला ह्या गोष्टी प्राप्त होतील. तसंच देवाच्या बाबतीत सुद्धा आहे. तुम्हाला उठलं की मंत्र केला की लगेच तुम्हाला गोष्ट हवी असते, ती होत नाहीये. त्यासाठी तुम्हाला नियमितपणे दररोजची दररोज पूजा अर्चा जप ह्या गोष्टी तुम्हाला करत राहावं लागेल, करत राहावं लागेल, सतत करत राहावं लागेल, न कटळता. म्हणजे कंटाळा आणून चालणार नाहीये. तुम्हाला सहजच वाटतंय महाराज तुम्हाला कसं काय हो, कसं काय जमतंय. अरे बाबा नो, तुम्हाला हात जोडून सांगतो, मी आजकाल 2 आणि 4 वर्षातलं नाही हो. अहो मी लहानपणापासून, मला कळत नाही तेव्हापासून देवदेवाच्या राड्यात आहे, मला त्यातलं काही कळत नाही ग बंट म्हणून, पण तेव्हापासून मला देवाची आवड होती. मला जन्मताच ते गुण आहेत माझ्यामध्ये आणि खानदानी महाराज आहे.
खानदानी कळतो का? म्हणजे माझा जन्मच ही आमची जी गुरु परंपरा असते ना, आम्ही गोसावी, आमची एक परंपरा आहे आणि या परंपरेच्या ज्या घराण्यामध्येच माझा जन्म झालेला आहे, इतर कुठल्याही असं नाही, तात्पुरता बनलेला महाराज नाही अथवा भोंदू वगैरे तसल्यातला काही प्रकार समजू नका. हां, हे कुठेतरी शिकून असा आला आणि महाराज बनला असं नाही. मी खानदानी मुळातलाच, म्हणजे आमचं खानदानच त्यातलं आहे. म्हणजे आमच्यावर जे संस्कार झाले, समजा देवादिकाचे काय असतील ते, हे सर्व कसे पहिल्यापासून लहानपणापासून देवपूजा अर्चा असे थोडेफार घरात असतातच ना संस्कार. त्यातले माझे चुलते त्यातले खूप होते. त्याच्यामुळे आम्हाला ह्या गोष्टी येतात. मी वयाच्या 3 वर्षातून मला हे देव पण जप करणं, मला त्यातला अर्थ कळत नव्हता, काही कळत नव्हतं. परंतु काय असतं, नाद, छंद, देवाशिवाय आपल्याला कुणी नाही, ह्या गोष्टी जी मनावर फिट्ट बसलेल्या असतात, त्याच्यामुळे आपण सतत करतो. खूप आता बऱ्याच जणांना वाटतं की सहज मिळालं का, हे गोष्टी नाहीत मिळालेल्या. मला खूप संघर्ष करावा लागला. सहज काहीही मिळत नाही, कुणालाच काही मिळत नसतं. संघर्ष करावा, खूप लोकांचे नावं ठेवून घ्यावं लागले. अजून बी ठेवतात लोक, ठेवत नाहीत असं नाही. नावं ही ठेवणं हे कामच आहे, समाजाचं कामच आहे ते. आणि नावं ठेवलं म्हणून आपण सोडून द्यायचं नसतो तो विषय. ठेवते ते ठेवते, जे खरंच जर आपण तसे असताल तर ते तसं होताल. आपण तसे तर नाही, हे आपल्या मनाला माहिती आहे, देवालाही माहिती आहे ना. लोक नाव ठेवतच असतात. आता बी नावं ठेवतात, पूर्वी जास्त ठेवत होते, आता थोडंसं कमी झालं, एवढंच फरक आहे. पण नावं ठेवतातच, नावं ठेवत नाहीत असं. खूप त्रास दिला. हे देवदेव करायचं म्हणजे काही सोपी गोष्ट नाही आहे, अगर आयऱ्या गऱ्याचं काम नाही. आणि महाराज बनणं म्हणजे तात्पुरतं जे म्हणतात म्हणता भोंदू फिंदू महाराज जे असतं ते त्यांचं वेगळं असतं. पण ज्याला खरंच असतो ना, खरंच खरंच त्यातला, त्याला खूप ताण द्यावं लागतं. म्हणतात ना, अस्सल दर्जाचं सोनं, 24 कॅरेटचं सोनं जर असेल ना, त्याला चांगलं गरम करावं लागतं, तेव्हा ते चमकतं. असे भेसळयुक्त सोनं लगेच मला ते सोनं इतकं राहतं आणि बाकीचं तांबं पितळच असतं त्याच्यामध्ये जास्त, ते जळून जातं, दम धरत नाही. त्याला अस्सल 24 कॅरेटचं सोनं लागतं. अशा आम्ही नावं ठेवण्याला अगर कुठल्या गोष्टीला आम्ही घाबरत बी नाही काही. म्हणजे तितक्यापुरता होतो त्रास, परंतु आपल्याला माहित आहेत ना आपण कोण आहेत, आपलं काय कार्य आहे. तुम्हाला कुणी नावं ठेवलं, थोडंसं देवपूजा कुणी तुम्ही समजा उद्याच्याला भस्म कुणी लावला, तुम्ही लावला, गंध लावला, अगर माळ गळ्यात रुद्राक्षाची घातली, अगर कुठली माळ, झाला बघा साधू, झाले बघा साधी, झाली संती म्हणतात लोक, म्हणून सोडून द्यायचं आपण. <clears throat> लोकांनी नावं ठेवलं म्हणून लगेच सोडून द्यायचं नसतं आपल्याला.
आणि लोकांनी नावं ठेवायलाच पाहिजे, त्याच्याशिवाय आपण सुधरत नाही. निंदकाचे घर असावे शेजारी, होईल बेजारी थोडीफार. सहन करण्याची क्षमता असली पाहिजे आपल्याकडे. निंदक असले पाहिजेत. निंदक असल्याशिवाय आपल्यामध्ये सुधारणा होत नाही. निंदक नसेल ना तर आपण सुधरू शकत नाही. आपल्यातले दोष ही निंदक ऑटोमॅटिक दाखवतात आपल्याला, फुकटमध्ये दाखवतात, फुकटमध्ये एक रुपया खर्च येत नाही. निंदा केल्यानं काही होत नाही, उलट आपल्यामध्ये सुधारणा होते. फक्त सुधारणा करून घ्यावी लागते, त्याचा ताण घ्यायचा नसतो. आपण सुधारणा वरून करून घ्यायची असते. निंदा करावीच आणि असे लोक आपल्या स्वभाव तरी असायलाच पाहिजेत, नसले नाही म्हणलं चालत नाही. असले म्हणजे आपल्यामध्ये खूप खूप सुधारणा होती आणि आपल्यामध्ये सुधारणा झाल्यानंतर आपण कुठेही डगमगू शकत नाही. खूप जण त्रास देण्याचा प्रयत्न करतात आपण देवपूजा करताना, म्हणून सोडून द्यायचं नाही. आपलं सातत्य, आपलं जे ध्येय आहे, आपलं जे काय करायचं ते करतच राहावं लागतं. तुम्हाला तर म्हणतो ना की मला सहजासहजी गोष्टी भेटलेल्या नाहीत, मी त्याच्यावर संघर्ष करत आलो खूप. त्यात समाजातून झाला, घरातून झाला, नातेगोत्यातून मला विरोध झाला, अगर मला त्रास झाला, खूप त्रास दिला, खूप त्रास दिला, खूप त्रास दिला, तरी मी डगमगलो नाही, मी आहेच आणि मी भेद बी ना. आता तर मी परिपक्व असा झालो निबर की कोणाला म्हणजे आता डगमगत नाही त्याचं. फक्त तुम्हाला का सांगायचं की तुम्ही थोडंसं काहीतरी करता हां, आणि कुठं कोणी काय म्हणलं, अगर तुम्हाला काही आणि गोष्ट साध्य झाली थोडीशी की ते मग दुर्लक्ष करता त्या गोष्टीकडे. म्हणजे कुठल्याही गोष्टीकडे, देवाच्याच म्हणणं, कुठल्याही गोष्टीकडे मग तुमचं सातत्य संपतं आणि मग तुम्हाला काही प्राप्त होत नाही. जरी तुम्हाला ती गोष्ट प्राप्त झाली, समजा आता एखाद्या गायकाला गाणं चांगलं जमालं की म्हणजे त्यानं लगेच रियाज बंद केला की तो संपला म्हणून समजायचं, संपला म्हणून समजायचं. कारण जरी त्याला चांगलं गाणं येत असलं तरी परत परत तो घासावंच लागतं, त्याच्यात अजून आवाज फुलवावाच लागतो, करावंच लागतं. एखादी गृहिणी या, तिला चांगली आता भाकरी गोल गरगरीत गरगरीत थापता यायला लागली म्हणून तिला भाकरी करायचं सोडून दिलं, आता मला येतात म्हणून सोडून दिलं, तर तिला एक 4 महिन्यांना तिला भाकर बरोबर यायची नाही, कुठेतरी बिघडणारच. कारण त्याला 4-8 दिवसाला, 2 दिवसाला केव्हा तरी करावंच लागेल भाकरी. दररोज नाही केली, तिला चपात्या खायची सवय असेल तर. <laughs> अरे बरं ठीक आहे, चपाती जरी लाटायची असेल तिला, चपाती लाटायची जरी असेल तरी तिनं कधी मधी लाटल्या तर ती एक भारताचा नकाशाच होऊ शकतो. तर नियमितपणे लाटण केलं तर व्यवस्थित गोल गरगरीत होते, ती बोलत बोलत करू शकते सहजरित्या, कारण तिला सराव झालेला असतोय, दररोजची प्रॅक्टिस आहे तिला. तशी आपल्याला देवातल्या गोष्टी सुद्धा दररोजची प्रॅक्टिस असणं गरजेचं आहे. जपामधली प्रॅक्टिस असलं पाहिजे, अथवा तुमच्या काय पूजेमध्ये, सगळ्या गोष्टीमध्ये कुठलीही गोष्ट करताना सतत करणं गरजेचं असतं, सतत त्याच्यावर लक्ष देणं गरजेचं असतं. उगं कधीतरी केलं आणि मग मला जमलंच नाही, बघा महाराज होईनाच गेलं, मग महाराज काही सांगू शकत नाही तुम्हाला. महाराज एकच सांगतात की तुम्ही सतत करत राहा.
अपयश येऊ न येऊ, तुम्ही करत राहा, करत राहा, करत राहा, करत राहा, करत राहा आणि एक ना एक दिवस असा येईल की तुम्हाला सर्व गोष्टी प्राप्त होतील. आता सर्व गोष्टी प्राप्त झाल्या म्हणून सोडून द्या असं नाही, झाल्या तरीही तुम्हाला ते करावं, टिकून ठेवण्यासाठी तुम्हाला ही गोष्ट करावीच लागेल. आता तुम्ही एखाद्या गोष्टीसाठी तुम्ही देवदेव करत आहात आणि ती मिळाली की सोडून द्यायचं नसतं, कारण ती मिळाली म्हणून सोडून दिलं तर तुम्हाला दुसऱ्या एखादी एक समस्या उभा राहू शकते. म्हणून दुसरीही उभा राहिली तर त्याला तोंड देण्यासाठी, त्यात यश येण्यासाठी, समस्या सुटण्यासाठी तुम्हाला देवदेव जप, पूजा, अर्चा ह्या कराव्याच लागतील, सोडून देता येणार नाही. सतत आपण जन्म घेतलाय ना, तर जन्मभर मरेपर्यंत आपल्याला ही गोष्ट, कुठलीही गोष्ट आपल्याला करावंच लागते, ठराविक कालावधीसाठी नाही. जर त्याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे यश संपादन करायचं असेल तर तुम्हाला ते करावंच लागेल. कुठला म्हणलं ना, डॉक्टर जरी झाला तरी त्याला प्रॅक्टिस दररोज करावीच लागते. केव्हा तरी ऑपरेशन करायला गेला तर कापून टाकेन मधलं सगळंच. हां, त्याला दररोजचं सराव लागतो, दररोजची प्रॅक्टिस लागते, दररोजची दररोज त्यांना करायलाच पाहिजे, दररोज अभ्यास केलाच पाहिजे. जरी त्याला येत असलं तरी करावंच लागतं. सरावातून ते साध्य होत राहतं आणि त्याच्यामध्ये सातत्य असल्यामुळे त्याच्यामध्ये एक चांगल्या प्रकारे क्वालिटी येते. तशी आपण जपामध्ये सगळ्या गोष्टीमध्ये जरी करायला गेलो तर, आपण सतत करत गेलो तर आपल्या त्याच्यामध्ये ते आपल्याला शक्ती प्राप्त होते, आपल्याला हवं ते मिळतं. आणि विशेष म्हणजे बऱ्याचशा मंडळींच्या एक नैसर्गिकरित्या एक शक्ती असते बऱ्याचशा मंडळीचा, आणि ती शक्ती जर त्यांना जाणीव झाली तर त्या शक्तीचा चांगल्या प्रकारे उपयोग करता येतो. पण ते कधीच जाणीव होते त्याची, जर तुम्ही जप, मंत्र हे अशा गोष्टी जर सतत करत राहिलात तर होते. तुम्ही असंच राहिलं तर बऱ्याच जणांच्या जवळजवळ माझ्या 80-90% लोकांमध्ये एक दैवी शक्ती असते, पण ती कळत नसल्यामुळे, ती समजत नसल्यामुळे त्याचा उपयोग करता येत नाही. प्रत्येकाला देवानं काही ना काही दिलेलं असतं आणि ते जोपर्यंत कळत नाही आपल्याला तोपर्यंत आपण काहीही करू शकत नाही. ती कळलं ना तर संपलं, मग सगळंच व्यवस्थित काहीही करू शकतो आपण. फक्त ते कळण्यासाठी तुम्हाला त्याची गरज असते, तेही देवाचा जप मंत्र करण्याची, पूजा करण्याची, एवढं लक्षात ठेवा. तर मला एवढ्या याच्यातून सांगायचं की तुम्ही सातत्य ठेवा, दररोज मंत्र करत राहा, पूजा करत राहा, तुम्हाला हवं ते मिळेल, तुम्हाला हवं ते मिळेल. आणि एका दिवसानं, 2 दिवसानं, महिना 15 दिवसानं कधीही साध्य होत नाही. कायमस्वरूपी आपल्याला हे गोष्टी कराव्याच लागतात, तेव्हा आपल्याला कधीतरी कुणाला लवकर मिळेल, कुणाला उशिरा मिळेल, पण मिळेल ह्याची गॅरंटी देतो. आता आम्हाला, मी तर सांगितलं ना तुम्हाला, मला काय सहजासहजी मिळालं नाही, मला खूप वर्ष करावं लागली, खूप. आत्ता आत्ता मी अलीकडे जरा बरा झालोय, नाहीतर ती खूप खूप वर्षापासून काय म्हणायला हरकत नाही की 50 वर्ष मला समजा जन्मल्यापासून जर हिशोब केला, <laughs> 50 वर्ष मला संघर्ष करावायला लागला असेल. त्यातले 2-3 वर्ष सोडता म्हणजे मी त्याच्या शोधातच होतो देवदेवाच्या. कुठं आता 4-8 वर्षामध्ये जरा बरं चाललंय, देवातलं समजायला म्हणायचं. हं? तरी अजून मी परिपक्व झालो असं थोडंच आहे. मला अजून खूप करायचं आहे. माझं आयुष्य आहे, जोपर्यंत मला बोलता येतं, सांगता येतं, वाचता येतं, जमतं, तोपर्यंत मी करतच राहणार. माझे हातपाय चलते तोपर्यंत मी करतच राहणार. मी सोडून देत नाही. मला जरी काही प्राप्त गोष्टी झाल्या तर मी करतच राहणार. मी नाही तुमच्यासारखा सोडून देणार, कारण मला अजून खूप काही मिळवायचं आहे देवामधलं, आणि तेही तुमच्यासाठी. तर असो, खूप बोलत नाही आता, कारण तुम्ही काही ऐकत नाही तेवढं. तर याबरोबरच आजचा हा आपला कार्यक्रम इथेच थांबवूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधान.